नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहेत ते 1 जुलैपासून सुरू होणार आहेत. परंतु तत्पूर्वी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 4 महत्त्वाची डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. हे जर 4 कागदपत्र तुम्ही काढले नाहीत किंवा तुमच्याकडे जर नसतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट आहे ते आहे उत्पन्नाचा दाखला. 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढून ठेवायचा आहे. तहसीलचा उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. आता खूप लोकांची शंका आहे की हा उत्पन्नाचा दाखला कोणाच्या नावे काढायचा. तर मित्रांनो, हा जो दाखला आहे तो काही लोकांना वाटतं की महिलेच्या नावानं काढायचा, पण असं नाहीये. तुमच्या कुटुंब प्रमुखाच्या नावानं हा उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर महिलेचा पती कुटुंब प्रमुख असेल तर त्या पतीच्या नाव महिलेच्या पतीच्या उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. ही गोष्ट ध्यानात घ्या, कारण या ठिकाणी महिलांना या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. पण जर त्या कुटुंबाचं उत्पन्न जास्त असेल तर त्यामुळं पतीच्या उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी काढून ठेवायचा आहे. आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये 3-4 महिला असेल, 21 ते 60 वर्ष वयोगटातील 2-3 महिला असेल तर त्या प्रत्येक महिलेच्या पतीच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून ठेवा. या ठिकाणी कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला म्हटलेला आहे, परंतु लाडकी बहीण योजनेचा जो GR आहे त्यामध्ये कुटुंबाची व्याख्या करण्यात आलेली नाहीये. त्यामुळं आपण या ठिकाणी महिलेच्या पतीचं जे उत्पन्नाचा दाखला असेल तो या ठिकाणी काढून ठेवायचा आहे. आता विधवा महिला असतील तर त्यांच्या कुटुंबामध्ये त्या स्वतः एकट्याच असतील तर मात्र मग महिलेच्या नावाचा उत्पन्न दाखला तुम्ही काढून ठेवू शकता. आता दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे रहिवासी प्रमाणपत्र काढायचं आहे, डोमेसाईल प्रमाणपत्र काढायचं आहे. रहिवासी किंवा वय अधिवास प्रमाणपत्र या सर्वांचं एकच नाव आहे, ज्याला आपण रहिवासी म्हणतो सोप्या भाषेत. तर हे रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला काढायचं आहे तहसीलचं, आणि जर ते तुमच्याकडून निघत नसेल तर तुम्ही जन्म दाखला देऊ शकता. तिसरं जे महत्त्वाचं कागदपत्र आहे ते आहे तुमचं Ration Card. Ration कार्डमध्ये तुमच्या ज्या कुटुंबाचं Ration Card आहे त्या राशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव समाविष्ट असलं पाहिजे. आता बऱ्याचदा काय होतं लोकांचं की लग्न झाल्यानंतर लोक राशन कार्डमध्ये नावं समावेश करतच नाही, त्यामुळं आता खूप लोकांना या ठिकाणी अडचण येऊ शकते. तुमच्याकडे वेळ असेल तर आज तहसीलला जाऊन, उद्या, आज किंवा उद्या तहसीलला जाऊन तुम्ही तुमच्या घरातील महिलेचं जर नाव, नवीन एखादी सुनबाई तुमच्या घरात आली असेल तर तिचं नाव जर राशन कार्डमध्ये ॲड झालं नसेल तर ॲड करून घ्या. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे बँक खात्याच्या बाबतीत. महिलेच्या नावानं नॅशनलाइज बँकेत खातं असलं पाहिजे आणि ते बँक खातं आधारला लिंक असलं पाहिजे. या ठिकाणी 10 ऑगस्ट पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे की 10 ऑगस्टच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा.
ज्या ज्या महिलांचं 10 ऑगस्ट पूर्वी बँक खात्याला आधार कार्ड लिंक होईल त्यांना 14 ऑगस्टपर्यंत पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळं जरी बँक खातं तुम्ही उघडलेलं असेल तर एकदा चेक करा की तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का. कारण PM किसानच्या बाबतीत किंवा पीक विम्याच्या बाबतीत खूप लोकांच्या शेतकऱ्यांचे जे पीक विमे आहे ते आधार संलग्न बँक खात्यात जातात. पुरुषांचे जे आधार कार्ड आहे ते बऱ्याचदा बँक खात्याला लिंक आहेत, परंतु महिलेचं खातंच नसतं किंवा एखाद्या वेळेस काढून ठेवलेलं असतं कधीतरी. तर ते एकदा चेक करा की तुम्ही बँकेला ते लिंक ते त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का. बँक आणि NPCI, तुम्ही बँक खातं उघडताना आधार कार्ड दिलेलं असतं, परंतु त्या बँकवाल्यांनी तुमचं आधार कार्ड NPCIला लिंक करायला हवं, तरच तुमचे पैसे येणार आहेत. आणि मित्रांनो, तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत, त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.